नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मूग डाळीची खिचडी. जर घरात कुणी आजारी असेल ना तर त्यांना आपण ही मूग डाळीची खिचडी करून अगदी healthy आणि पौष्टिक देऊ शकतो. तर त्यासाठी मी इथं घेतलेले एक मीडियम साईजचा बटाटा कट करून, एक टोमॅटो कट करून, कोथिंबीर, पाच ते सात कढीपत्त्याची पानं, दोन ते तीन तीन ते चार मिरच्या घेतल्यात कट करून आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली आहे. तर चला आपण सुरुवात करूयात. गॅसवर कुकर ठेवा, त्यामध्ये दोन चमचे तेल टाका. तेल व्यवस्थित गरम करून घ्या, गरम होऊ द्या. एकदा चेक करून बघा, दोन तीन मोहरी टाकून चेक गरम झाले की नाही. त्यामध्ये मोहरी टाका आणि मोहरी व्यवस्थित तडतडली ना तर त्यामध्ये जिरे टाका. जिरे जिरे व्यवस्थित तडतडले की त्यामध्ये कढीपत्ता टाका, कढीपत्त्याची पानं टाका. त्यानंतर हिरवी मिरची टाका आणि त्याला चांगलं तेलामध्ये परतून घ्या. त्यानंतर ठेचलेला लसूण घाला. लसूण चांगला परतून घ्या, म्हणजे कच्चा वास येऊ नये त्यामुळे चांगला परतून घ्या. त्यामध्ये बटाटे टाका. बटाटे पण चांगले जरा एक ते दोन मिनिट परतून घ्या. त्यानंतर टोमॅटो टाका. टोमॅटो पण चांगले परतून घ्या तेलामध्ये. त्यानंतर एक एक छोटा चमचा हळद टाका. त्यानंतर कोथिंबीर टाका. आणि याच्यामध्ये ना दुसरा मसाला कोणताच घालण्याची काहीच गरज नाही, फक्त आपलं हिरवी मिरची घातलेली आहे, दुसरा मसाला वगैरे काही घालण्याची गरज नाही. ते व्यवस्थित सगळं परतून घ्या तेलामध्ये. आणि त्यानंतर आहे ना थोडंसं पाणी जास्तच राहू द्या, कारण का जर जरा मऊ मऊ झाली पाहिजे आणि थोडीशी पातळ झाली पाहिजे. त्यासाठी मी इथे अडीच ग्लास पाणी घातलेलं आहे. आणि चवीनुसार मीठ टाका.
त्यानंतर तांदूळ आणि मुगाची जी डाळ आहे ना ती दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्या आणि ती टाका. जे काही त्याच्यावर डर्ट वगैरे असेल ती सगळी निघून जाते आणि स्वच्छ धुवून दोन पाण्याने घ्या. व्यवस्थित हलवून एकजीव करून सगळा झाकण लावून त्यानंतर कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या काढून घ्या. कुकरमधील सगळी वाफ गेल्यानंतर ही पाहू शकता तुम्ही मस्त अशी मूग डाळीची खिचडी झाली आहे आणि आजारी माणसाला अतिशय चवदार अशी मूग डाळीची खिचडी तयार आहे. तुम्ही गरम गरम त्यावर तूप टाकून सर्व करू शकता, आजारी माणसाला देऊ शकता. धन्यवाद.